चांदवड तहसील कार्यालय, नाशिक जिल्हा येथे शंकर कारभारी गायकवाड यांचा आत्मदहनाचा इशारा. चांदवड तालुक्यातील उसवड गाव येथील गट क्रमांक 479, एकूण क्षेत्र 0 हेक्टर 88 आर या जमिनीच्या क्षेत्रातील लाभार्थी विमल पंढरीनाथ घुले यांचा 2024 मध्ये अपघाती मृत्यू झाला. विमल पंढरीनाथ घुले यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या दोन्ही मुलांचा सांभाळ त्यांचे बंधू शंकर कारभारी गायकवाड यांनी मुलांचा सांभाळ केला आणि पती पंढरीनाथ धनु घुले यांनी दुसरा विवाह केला. दुसऱ्या पत्नीला मुलबाळ नसल्याने मयत विमल घुले यांच्या जमिनीचा वाटा त्यांचे पती पंढरीनाथ घुले यांनी दारूचे व्यसन लागून बेबीताई व्यंकट गायकवाड यांच्याकडून कुठलाही मोबदला न घेता त्यांच्या नावे केली. मयत विमल घुले यांच्या दोन्ही मुलांच्या नावावर जमीन न करता परस्पर संबंधितांच्या नावावर जमीन केल्यामुळे दोन्ही मुलांचे संभाळ करणारे मामा शंकर गायकवाड यांनी निफाड कोर्टात जमिनीचे प्रकरण दाखल करताच निकाल अलका सुभाष जाधव हिच्या बाजूने लागून देखील कोर्टाच्या आदेशाचे पालन न करता उलट संजय सावळीराम जाधव आणि त्यांच्या एकूण 17 साथीदारांमार्फत शंकर कारभारी गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना धमकावून जीवे मारण्याची धमकी दिल्या जात आहे. याबाबतची तक्रार तालुका चांदवड पोलीस स्टेशन येथे दाखल होऊन देखील संजय जाधव आणि त्यांना साथ देणाऱ्या इतर 17 दोषींवर कुठलीही कारवाई होत नसल्याने अखेर शंकर गायकवाड यांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री, ग्रामीण पोलीस मुख्यालय पासून ते तहसीलपर्यंत अन्यायाबद्दलचा वारंवार पत्रव्यवहार करून देखील न्याय मिळत नसल्याने अखेर नाशिक येथे उपचारासाठी आलेल्या शंकर गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन चांदवड तहसील कार्यालय समोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
मी शंकर कारभारी गायकवाड, उसवाड, चांदवड तालुका, नाशिक जिल्हा. माझ्यावर 1988पासून आत्ते शेजारचे व समोरचे संजय सावळराम पवार याचे नातेवाईक व तो स्वतः मला पार माझे एक भाचा मारून टाकला, माझी मुलगी मारून टाकली, माझा मर्डर केलं. जमिनीवरून भानगड चालू आहे. माझी बहीण गावात गेली होती 15 जण गुल्याला, ती वारली 1995मध्ये. तिचं ॲक्सिडेंट होऊन तिचं पोराचं पालनपोषण, तिचं शिक्षण, लग्न मी सगळं मी केलं आणि कोर्टात भांडण चालू असताना त्यानं जमीन घेतली बिबाई व्यंकटकडून. बिबाई व्यंकटला रुपया न देता ती जमीन खरेदी करून दिली होती. त्यांच्यापासून मला माझ्या व माझ्या कुटुंबियांना खूप धोका आहे. तर मी सगळीकडं अर्ज दिले, राष्ट्रपती, कलेक्टर, DSP, Amit Shah, पंतप्रधान, मुख्यमंत्री, सगळे टोटल अर्ज दिले, तर मला कुठलाच न्याय मिळत नाही आजपर्यंत. मी उद्या 2 वाजायच्या टायमाला चांदवड तहसीलवर आत्मदान करणारे आणि त्याला कारणीभूत चांदवड पोलीस स्टेशन व संजय सावळराम पवार व त्याचे गुंड हेच जबाबदार राहतील. अजून काही?